नमस्कार, मी अक्षय सकराते परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण काल एक व्हिडिओ टाकला होता की लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता लवकरात लवकर मिळणार आहे आणि त्याचप्रमाणे मी सांगितलं होतं की तुम्हाला येत्या एक ते दोन दिवसापासून किंवा आजपासून जे आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. तर मित्रांनो, आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे की आपल्या लाडक्या बहिणींच्या बँक अकाउंटमध्ये जो काही आता डिसेंबरचा हप्ता होता तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आजपासून. जसं की मी सांगितलं होतं की सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये सगळ्या जिल्ह्याच्या किंवा महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामधील बहिणींच्या खात्यामध्ये जे काही पैसे जमा होतात ते एकाच दिवशी होत नाहीत किंवा प्रत्येक बहिणींचे फॉर्म भरण्याची तारीख डेट वेगळी आहे, प्राधान्यक्रम वेगळा आहे, त्यानुसार या महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. जसं की मी सांगितलं होतं की एकतीस एकवीस डिसेंबर नंतर हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे नागपूरचं आणि त्यानंतर जे काही हप्ता आहे डिसेंबरचा दीड हजार रुपये ते जमा करण्याचं आश्वासन जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं आणि त्याचप्रमाणे एकवीस नंतर आज तारीख जवळजवळ आहे दोन एकवीस तारीख होऊन आज तीन चार दिवस उलटल्यानंतर आजपासून जे आहे ते आपल्या महाराष्ट्रातील ज्या ज्या महिलांनी या योजनेअंतर्गत अर्ज केलेले आहेत त्यांचे अर्ज अप्रुव्हल आहेत आणि त्यांना इथून मागील सगळे हप्ते आलेले आहेत. अशा महिलांच्या अकाउंटवरती जे आहे ते काय झालेलं आहे, आजपासून दीड हजार रुपये जे आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता त्यामध्ये यामध्ये महिलांची परत गोंधळ होईल, धावपळ होईल की माझे आले नाही, त्याचे आले, त्याचे आले, माझे आले नाही. तर सगळ्यांनी शांत राहायचंय. या सगळ्या महिलांच्या अकाउंटवरती एकदम पैसे येणार नाहीत. काही महिलांच्या आज येतील, काही महिलांचे उद्या येतील, काही महिलांच्या परवा येतील. म्हणजे गेल्या एक आठवडाभर ही प्रोसेस जी आहे ती कंटिन्यू सुरू असते आणि या प्रोसेसमध्ये जी आहेत पूर्ण महिला, ज्या पात्र महिला आहेत त्या सगळ्या महिला कव्हर केल्या जाणार आहेत. त्यामुळे कुठल्या महिलांनी घाबरायचं कारण नाही, कुठल्याही महिलाचे पैसे अडकणार नाहीत. ज्या महिलांना ऑलरेडी पैसे पहिले आलेले आहेत सगळे, अशा महिलांच्या बँक अकाउंटवरती पैसे जमा झालेले आहेत आणि होण्यास सुरुवात आहे. तर आपले जे काही आधार कार्डला आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक आहे अशा आधार बँक अकाउंटवरती हे दीड हजार रुपये जे आहे ते जमा होणार आहेत. त्यासाठी डी बी टीवरती जाऊन आपलं जे काही आधार कार्डला लिंक अकाउंट आहे ते आपण चेक करायचे आणि त्यानुसार त्याच अकाउंटला आपले हे दीड हजार जे आहेत ते जमा होणार आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी हे सगळ्यात मोठं अपडेट होतं. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी जे आहे ते आपल्या SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. लिंक खाली दिलेली आहे, आपण त्यावरती आपण आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. ऑलरेडी दोन हजार मेंबर्स सक्सेसफुली झालेले आहेत. नवीन ग्रुप आपण अजून क्रिएट करत आहोत, त्यावरती तुम्ही ॲड होऊ शकता. मित्रांनो, आपल्याकडे एकदम माहिती खरी असते, बघू शकता. आपण कालच्या या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की आजपासून जे आहे ते सुरू होईल हप्ता पडण्यास आणि जो काही हप्ता टप्प्याटप्प्याने पडणार आहे त्याचा कालावधी येत्या दोन चार दिवस कंटिन्युअसली सुरू राहील. त्यामुळे आजपासून सुरुवात झालेली आहे आणि त्यानुसार येत्या चार पाच दिवसामध्ये पूर्ण आपल्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती पैसे जे आहेत ते जमा होतील.
तर मित्रांनो, आशा करतो की माहिती समजली असेल आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी जे आहे ते नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.